नमस्कार, आज आपण एक महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. आपल्या Yojana Yatra या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत जी कृषी विकास योजना आहे सन 2025-26 मध्ये राबविण्याचा पहिल्या हप्त्याचा निधी वितरित करण्याबाबत हा GR आला आहे. महाराष्ट्र शासनांतर्गत हा GR आलेला आहे. कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग शासन निर्णय आला आहे. तर दिनांक 6 मे 2025 रोजी हा निर्णय आलेला आहे. तर प्रस्तावना काय आहे आपण थोडक्यात पाहून घेऊया. सन 2016-17 पासून राष्ट्रीय शाश्वत शेती अभियानांतर्गत परंपरागत कृषी विकास योजना ही गट शेती आधारित सेंद्रिय शेती योजना केंद्र हिस्सा 60% व राज्य हिस्सा 40% या प्रमाणात राज्यात राबविण्यात येत आहे व सन 2023-24 पासून सदर योजना राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत राबविण्यात येत आहे. तर इथे सन 2025-26 या आर्थिक वर्षात परंपरागत कृषी विकास योजनेत अंमलबजावणी करण्यासाठी या शासन निर्णयात इथे 5881.15 लक्ष वार्षिक कृती आराखड्यास प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. तर अत्यंत आनंदाची बातमी आहे. राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत परंपरागत कृषी विकास योजनेसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षामधील पहिल्या हप्त्याचा सर्वसाधारण प्रवर्ग अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती या तिन्ही प्रवर्गाकरिता केंद्र हिस्सा 17 कोटी 64 लाख हे देण्यात आलं आहे व हे वितरित करण्याबाबत हा GR आला आहे. तर त्यानुसार सदर सर्वसाधारण प्रवर्ग अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती या तिन्ही प्रवर्गातील केंद्र हिस्सा रुपये 17 कोटी 64 लाख लक्ष त्या समरूप राज्य हिश्श्याने ही निधी 11 कोटी 76 लक्ष निधी असा एकूण 19 कोटी 40 लक्ष 29 कोटी 40 लक्ष निधी कृषी आयुक्तालयास वितरित करण्याबाबत हा शासन निर्णय आहे. तर शासन निर्णय काय आहे? तर राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत परंपरागत कृषी विकास योजना सन 2025 आर्थिक वर्षात राबविण्यासाठी केंद्र हिस्सा व राज्य हिस्सा मिळून पहिल्या हप्त्याचं म्हणजेच 29 कोटी 40 लाख ही निधी सन 2025-26 या वर्षात अर्थसंकल्पीय निधीतून सर्वसाधारण प्रवर्ग अनुसूचित जाती अनुसूचित जमाती या तिन्ही प्रवर्गाकरता खाली नमूद केल्याप्रमाणे इथे वितरित करण्यात येत आहे. तर अतिशय आनंदाची बातमी आहे. जे काही आता इथे राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत लाभार्थी आहे त्यांच्यासाठी पहिल्या हप्त्याची निधी वितरण करण्याबाबत हा GR आहे. याचे जी लिंक आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही एकदा चेक करू शकता. सदर निधी प्रदान केलेल्या शासकीय मान्यतेनुसार खर्च करण्यात येईल याची दक्षता घेण्यात यावी हे सुद्धा माहिती देण्यात आली आहे. तर इथे सदर योजना राबविताना खालील अटी व शर्तीचं पालन करण्यात यावं. योजनेअंतर्गत शासनाच्या संदर्भातील मार्गदर्शन सूचनेनुसार व केंद्र शासनाच्या निधी वितरण करण्यात अटी व शर्तीनुसार राबविण्यात यावे. तर ज्यांनी याचा लाभ घेतला आहे त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. निधी वितरित करण्याबाबत हा GR आला आहे व लवकरात लवकर हे निधी सुद्धा वितरण केले जाईल व इतके कोटी जे काही पैशाचे वितरण दिले आहे ते सुद्धा या GR मध्ये दिलं आहे. महत्त्वपूर्ण माहिती आहे, नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.